Pro Kabaddi season 11च्या एकूण 132 मॅचेस पूर्ण झाल्या आहेत. तर 132 मॅचेसनंतर बाहेर देशातील टॉप 10 रेडर आणि टॉप 10 डिफेंडर कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच बाहेर देशातील कोणते खेळाडू आहेत त्यांनी सगळ्यात जास्त पॉईंट घेतले आहेत. चला तर बघूया. आधी आपण बाहेर देशातील टॉप 5 रेडर पाहूया, मग त्याच्यानंतर डिफेंडर पाहूया. तर रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो तो म्हणजे गुजरातचा ऑलराऊंडर खेळाडू मोहम्मद नबी बख्श. मोहम्मद नबी बख्श हा इराणचा खेळाडू आहे. तो मागील सीझनपासून गुजरातमध्ये खेळतोय. त्याने एकूण या सीझनमध्ये 15 मॅचेस खेळले आहेत आणि या 15 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 7 रेड पॉईंट आहेत. त्याला या सीझनला एवढी संधी भेटली नाही आहे. नंबर 4वर येतो तो म्हणजे रेझा. रेझा हा सुद्धा इराणचा खेळाडू आहे. तो जयपूरकडून खेळतोय. त्याने एकूण 22 मॅचेसमध्ये 11 रेड पॉईंट घेतले आहेत. तो एक डिफेंडर आहे, परंतु तो रेडिंगसुद्धा करतो. तर नंबर 3वर येतो तो म्हणजे हरियाणाचा स्टार डिफेंडर मोहम्मद रेझा सादुलू. शादुलू हा ऑलराऊंडर खेळाडू आहे. तो यंदाच्या ऑक्शनमध्ये होता आणि त्याला घेण्यासाठी खूपच टीमांनी बोली लावली, परंतु हरियाणा स्टीलर्सने शेवटी 2 करोड 7 लाख रुपये अशी मोठी बोली लावत त्याला आपल्या संघामध्ये घेतले. त्याने सुद्धा ऑलराऊंडर परफॉर्मन्स दाखवत एकूण 22 मॅचेसमध्ये 53 रेड पॉईंट घेतले. तर नंबर 2वर येतो तो म्हणजे युमुंबाचा युवा खेळाडू जाफर दानेश. जाफर दानेश हा एक युवा रेडर आहे. तो मागील सीझनपासून युमुंबामध्ये खेळतोय. त्याने एकूण या सीझनमध्ये 20 मॅचेस खेळत एकूण 59 रेड पॉईंट घेतले आहेत आणि तो नंबर 2वर येतो. तर बाहेर देशातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 1वर येतो तो म्हणजे मोईन शपागी. मोईन शपागी हा याचं प्रो कबड्डीचा पहिला सीझन आहे आणि तो तमिळ तलावासकडून खेळतोय. त्याने एकूण तमिळ तलावासकडून 14 मॅचेस खेळले आहेत आणि या 14 मॅचेसमध्ये त्याच्याकडे एकूण 103 रेड पॉईंट आहेत आणि तो एकटा खेळाडू आहे ज्यांनी 100 रेड पॉईंटचा आकडा पार केला आहे. तो बाहेर देशातील असा एकच खेळाडू आहे ज्यांनी 100 रेड पॉईंटचा आकडा पार केला आहे आणि तो तमिळ तलावासकडून सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा खेळाडूसुद्धा आहे. तर हे होते बाहेर देशातील टॉप 5 रेडर. तर आता पाहूया टॉप 5 डिफेंडर. तर डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर 5वर येतो तो म्हणजे युमुंबाचा खेळाडू जाफर दानेश. जाफर दानेश हा एक ऑलराऊंडर खेळाडू आहे. त्याने एकूण 20 मॅचेसमध्ये 22 टॅकल पॉईंट घेतले आहेत. नंबर 4वर येतो तो म्हणजे तमिळ तलावासकडून खेळणारा युवा खेळाडू आमिर हुसेन बस्तामी. आमिर हुसेन हा सुद्धा इराणचा आहे. त्याने एकूण 22 मॅचेसमध्ये 49 टॅकल पॉईंट घेतले आहेत. नंबर 3वर येतो तो म्हणजे जयपूरचा डिफेंडर रेझा. रेझा याने एकूण 22 मॅचेसमध्ये 56 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो जयपूरचा दुसरा सगळ्यात जास्त टॅकल पॉईंट घेणारा खेळाडू आहे. नंबर 2वर येतो तो म्हणजे इराणचा स्टार डिफेंडर फजल आत्राचली. फजल आत्राचली याला बेंगॉल वॉरियर्सने घेतले होते. तो यंदाला बेंगॉल वॉरियर्सकडून खेळत होता. त्याने एकूण 19 मॅचेसमध्ये 59 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो नंबर 2वर आहे.
तर नंबर 1 वरच्या खेळाडूचं नाव बघण्याआधी भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर नंबर 1च्या डिफेंडरांच्या लिस्टमध्ये येतो तो म्हणजे मोहम्मद रजा सादलू. मोहम्मद रजा सादलू याने एकूण 22 मॅचेसमध्ये 76 टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि तो बाहेर देशातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर 1वर येतो. आणि प्रो कबड्डीचे पूर्ण डिफेंडर बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तो नंबर 1च्या स्थानी आहे. तर हे जे आपण खेळाडू बघितले हे सगळे इराणचे होते. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. असेच प्रो कबड्डीबद्दल व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.